साधी आणि Simple कोशिंबीर बनवून तयार आहे. कोशिंबीरसाठी काकडी स्वच्छ धुवून किसून घेऊया. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये घालूया बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, एक चमचा साखर, चिमूटभर मीठ आणि एक छोटी वाटी दही. फ्रेश दही घालायचं, मिक्स करून घ्यायचं. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. साधी आणि Simple कोशिंबीर बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.